सुद्धा फेकून फेकून माणसं म्हणले असतील आम्ही बेजार झालो, तर आता नाही, सगळ्याला सावध करून बसलो. आता माणसं संसारात आले की शांत होतात महाराज. सावधान झालं कोणाचं? वास्तुदेवाचं आणि अंगिरसीचं. आणि पुढे विहार झाला. आपल्या मालकाची मनोभावे सेवा करावी, सानिध्यामध्ये राहावं आणि पत्नी जसं आचरण करेल तसा मुलगा पुढे जन्माला येत असतो. दोन्हीच्या सानिध्यामध्ये ब्रह्मदेवानं विचार केला, अरे आतापर्यंत असं कोणी या ठिकाणी अवताराला आलेलं नाही, असा महान पुत्र, महान बालक अवताराला येणार आहे की ज्यांच्या येण्याने फुलं आताच टाकायची की नंतर आरती झाल्यावर अभंग घेऊ ना आपण, विलंब करू, अभंग होईल आणि मग तोपर्यंत फुलं द्या. सगळ्या देवांना आनंदी आनंद झाला की आज आपल्या सगळ्यांचे रचयिता, आपल्या सगळ्यांचे रचनाकार ज्यांच्या पोटी अवताराला येणार आहेत ते वास्तुदेवांचं कौतुक गाऊ लागले, अभिनंदन करू लागले. वा वास्तुदेवा, अंगिरसी माता, आज तुमचा भाग्याचा काय होणार आहे, उदय होणार आहे, चांगला पुत्र जन्माला येणार असेल की वातावरण सुद्धा अगदी तसं होतं. आज तुमचं भाग्य आहे की तुमच्या पोटी महान पुत्र, महान बालक, कलाकार जन्माला येणार आहे. आनंदी आनंद झाला. सगळ्या <clears throat> नगरीमध्ये प्रवेश झाला. का तर जेव्हा आतापर्यंत देवादिकांना चिंता होती की असा कोण जन्माला येईल की तो या सृष्टीची काय करेल, रचना करेल, विस्तार करेल. आज मात्र त्यांना आनंदी आनंद झाला. सगळ्यांना निरोप पोहोचवला, चला कुठे आज भगवान परमात्म्याचा अवतार होणार आहे. म्हणून गावोगावी सगळ्या देवालयामध्ये प्रवेश झाला आणि सगळ्या देवांची चिंता दूर झाली. का दूर झाली? की आता ज्या गोष्टीची आपल्याला चिंता होती ते आपल्याला प्राप्त होणार आहे. इथून पुढे फक्त आदेश झाला की नगरी तयार. काय होणार आहे? आदेश भेटला की नगरी तयार होणार आहे. सगळ्या देवांनी पुष्पवर्षाव करायला सुरुवात केली. ठरलेल्या वेळेप्रमाणे त्या काळामध्ये महाराज स्वर्गाधिकाधी देव दुदुंबी वाजवू लागले, नगारे वाजवू लागले, ढोल ताशा, आकाशामध्ये आनंदाचा वर्षाव झाला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती हास्य आहे, समाधान आहे. आणि समाधान करत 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 असताना योग्य समयी त्या वास्तुदेव आणि अंगिरसी मातेच्या पोटी भगवान परमात्म्याने अवतार घेतला, तो म्हणजे विश्वकर्मा रूपाने. बोलिये विश्वकर्मा भगवान की जय, विश्वकर्मा भगवान की जय, विश्वकर्मा भगवान की जय.
टाकू नका. आता अभंग होईल. अभंग झाला की मग म्हणा अभंग म्हणा.